शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी Milind Bhor स्वागत करतो तुमचं Milind Bhor या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, सध्याच्या काळामध्ये ज्या ज्या शेतकरी बांधवांकडे कांदा पीक आहे ह्या कांदा लागवड उत्पादक शेतकऱ्यांनी शक्यतो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अतिशय महत्त्वाची जबरदस्त फवारणी तुमच्या समोर सांगतोय. त्याचं कारण सध्याच्या काळामध्ये वातावरणामधील बदल झालेला आहे. सकाळच्या टायमाला आपल्याला धुकं दिसत आहे, दिवसभर आपल्याला वातावरण हे दूषित दिसून येत आहे. तसेच सकाळच्या टायमाला जे दव धुकं बादाड पडतं तर आपल्या कांद्याच्या पाथींवर हे पडतं, परिणामी कांदा पिकाची पात डॅमेज झालेली दिसून येत आहे, वाकडी तिकडीही आपल्याला दिसते. तसेच संपूर्ण कांद्याचा प्लॉट आपल्याला पिवळा हा दिसत आहे, कांद्याचे शेंडे पिवळे पडत आहे आणि विशेष म्हणजे करपा, भुरी डावणी यांसारखे रोग येऊ शकतात. एकंदरीतच तुमच्या कांद्याची जोमदार वाढ होत नाही. कांद्याची जोमदार वाढ कशी होत नाही? पाथींचा फुटवा, पाथीमध्ये अन्नद्रव्यांची कमतरता, तसेच तुमच्या कांदा पिकाची दांड मांड पोगर जाड होत नाही, तसेच तुमच्या कांदा पिकाची फुगवण साईज होत नाही. यासाठी अतिशय महत्त्वाची फवारणी तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. या माहितीसाठी जे कोणी शेतकरी बांधव सर्वप्रथम आपल्या चॅनलवर नवीन असतील नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, तुमचं कांदा पीक लागवडपासून 40 दिवसापर्यंत असू द्या, आता ही महत्त्वाची फवारणी सांगतोय आणि 40 दिवसापासून काढणीपर्यंत कांदा पिकाला वेगळी फवारणी सांगणार आहे. शक्यतो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. लक्षात घ्या, लागवडपासून 40 दिवसापर्यंत ज्या शेतकऱ्यांचं कांदा पीक आहे या शेतकऱ्यांना सर्वात पहिल्यांदा म्हणजे एखादं बुरशीनाशक घ्यायचं आहे. आता बुरशीनाशक घेते वेळी आपल्याला काय करायचं आहे, साप पावडर घ्या किंवा M45 ही पावडर घेऊ शकतो आपण. आता यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, एखादं कीटकनाशक घ्यायचं सर्वात महत्त्वाचं म्हणजे. आता कीटकनाशक घेते वेळी आपल्याला काय करायचं आहे, रोगार किंवा प्रोपेक्स सुपर हे कीटकनाशक घ्यायचे. साप पावडरचं प्रमाण प्रति पंपासाठी 40 ग्राम किंवा कोणतंही तुम्ही पावडर घ्यायचं 40 ग्राम प्रमाण घ्यायचं. त्याच्यानंतर ह्या कीटकनाशक घेतेवेळी कीटकनाशकाचं प्रमाण प्रति पंपासाठी 25 मिली याप्रमाणे घ्यायचं. तर यामध्ये आपल्याला 11 36 24 ICLची ग्रेड घ्यायची. यामध्ये NPK हे घटक बघायला मिळतात, प्रति पंपासाठी 80 ते 100 ग्रॅम. आता यामध्ये बायोटा एक्स घ्यायला अजिबात विसरायचं नाही, कारण यामध्ये संपूर्ण अन्नद्रव्य मिळतात आणि विशेष म्हणजे तुमच्या पातीचा कडकपणा, त्याचबरोबर तुमच्या पातीमध्ये अन्नद्रव्यांची कमतरता भरून काढतं. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे यामध्ये आपल्याला सिलिकॉन घ्यायला अजिबात विसरायचं नाही. सिलिकॉन कोणतं घ्यायचं, आदास्काचं टॉपसेल घेऊ शकता किंवा ॲडव्हान्स पेस्टिसाईडचं तुम्ही काजू हे घेऊ शकता.
आणि हे सिलिकॉनचं प्रमाण प्रतिपंपासाठी आपल्याला 40 मिली याप्रमाणे घ्यायचे आणि हीच महत्त्वाची फवारणी आपल्याला 40 दिवसापर्यंत कांदा पिकाला करायची. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, जर तुमचं कांदा पीक 40 दिवसापासून काढणीपर्यंत आहे, या शेतकरी बांधवांना अशी अडचण आहे, कांद्याचा फुटवा होत नाही, पातींचा मानदांड पोगर जाट होत नाही, खाली फुगवणही होत नाही, या शेतकऱ्यांसाठी सांगू इच्छितो, पहिल्यांदा आपल्याला यामध्ये एखादी खताची ग्रेड घ्यायची आहे. ही खताची ग्रेड घेतेवेळी आदास्काचं 4247 पावडरमध्ये मिळतं प्रति पंपासाठी 60 ग्रॅम. तुम्हाला हे अवेलेबल नाही झालं, तुम्ही आयसेलची ग्रेड घेऊ शकता 04932 प्रति पंपासाठी 100 ग्रॅम. यामध्ये जे बुरशीनाशक घ्यायचे आपल्याला, तर हे बुरशीनाशक घेतेवेळी आपण साधू घेऊ शकतो किंवा महाग घेऊ शकतो. आता बुरशीनाशक घेतेवेळी आपल्याला टाटाचं ताकद हे घ्यायचं आहे किंवा आपण कॅब्रिओ टॉपही घेऊ शकतो, तुम्ही कस्टोडियाही घेऊ शकता, त्याचबरोबर तुम्ही UPLचं थ्रीडम घेऊ शकता, त्याचबरोबर तुम्ही जे सुदर्शनचं 3 शॉट आहे हे देखील बुरशीनाशक घेऊ शकता. जबरदस्त तुम्हाला कांद्याची डेव्हलपमेंट झालेली दिसून येणार आहे. आता या फवारणीमध्ये देखील आपल्याला सिलिकॉन घ्यायचे, पातींचा कडकपणा, शायनिंग क्वालिटी वाढवायची. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, या फवारणीमध्ये आपल्याला एखादं कीटकनाशक देखील घ्यायचं. कीटकनाशक घेते वेळा आपण रोगार घेऊ शकतो किंवा लान्सर गोल्ड असेल हे कीटकनाशक घेऊ शकतो किंवा सोलेमॉन असेल हे देखील कीटकनाशक घेऊ शकतो. या कीटकनाशक का घ्यायचे, तर गाभ्यामध्ये मावा आपल्याला जास्त प्रमाणे दिसून येत आहे. काही शेतकरी म्हणतात की काहीच दिसत नाही, तरी पण तुम्ही रोगार हे कीटकनाशक घेणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. तसेच या फवारणीचा 100% रिझल्ट घेण्यासाठी आपल्याला ही फवारणी सकाळच्या टायमाला करा किंवा संध्याकाळच्या टायमाला करा. आता शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, तुमच्या कांदा पिकाची फुगवण, साईज, मान, दांड, पोगर जाड करण्यासाठी ही महत्त्वाची फवारणी मी तुमच्यासमोर सांगितलेली आहे. त्यामुळं यापैकी कोणतीही बुरशीनाशकं ही उपलब्ध करा, जी महत्त्वाची खतं औषधं सांगितलेली याची निश्चित प्रकारे फवारणी करा. एकच नंबर तुमच्या कांदा पिकाला कलर, रंग, शायनिंग, क्वालिटी, आकार, चकाकी येणारच आहे. आता शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण ज्या दोन महत्त्वाच्या फवारण्या पाहिल्यात, या दोन्ही फवारणीचा रिझल्ट कशा पद्धतीने येणार आहे लक्षात घ्या. तुमच्या कांद्याची पात ही क्वालिटी, शायनिंग, चकाकी राहणार. यामध्ये अन्नद्रव्य मिळाल्यामुळं एकंदरीतच तुमच्या कांद्याची शायनिंग वाढणार, पाथीमध्ये जास्त प्रमाणे कलर येणार आहे. ज्या शेतकऱ्यांना असं वाटत होतं की आमच्या कांद्याची जोमदार वाढ होत नाही, त्या शेतकऱ्यांच्या कांद्याची जोमदार वाढ होणार. पातींचे फुटवे जास्त प्रमाणे निघणार, म्हणजेच पातींची संख्या, फुटवा जास्त प्रमाणे कांदा काढणार, दांड मांड फुगरही जाड होणार. ज्या शेतकऱ्यांना वाटत होतं की आमच्या कांद्याची फुगवण होत नाही, साईज होत नाही, ह्या देखील शेतकऱ्यांची साईज फुगवण जास्त प्रमाणे होणार आणि एकंदरीतच कांद्याचं भरघोस उत्पादन तुम्हाला निश्चित प्रकारे झालेलं दिसून येणार आहे. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे शेतकरी मित्रांनो, ह्या ज्या काही कांदा पिकाला महत्त्वाच्या फवारण्या दोन टप्प्यांमध्ये मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत, ह्या फवारण्यांचा 100% रिझल्ट घेण्यासाठी आपल्याला कशा पद्धतीने नियोजन करायचं लक्षात घ्या. आपल्याला आदल्या दिवशी पाणी भरायचे, दुसऱ्या दिवशी संध्याकाळी ओलीमध्येच ही फवारणी करायची. आता बरेच शेतकरी म्हणतील आम्ही ओल्यामध्ये फवारणी करत नाही, तर त्यांच्यासाठी सांगू इच्छितो, आपण सकाळच्या टायमाला फवारणी करू शकतो आणि बरोबर 1 तासानंतर पाणी भरायला सुरुवात करू शकतो. नंबर 1 रिझल्ट आलेला तुम्हाला दिसूनच येणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, ही जर आपली माहिती तुम्हाला आवडली, ज्या शेतकऱ्यांनी अजून देखील आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल नक्की सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्ही ही आपली व्हिडिओ कुठून पाहतात, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात, ही कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जर कांदा पिकाची लागवड केली आहे तर तुमचं कांदा पीक किती दिवसाचं झालेलं आहे, तुम्ही लागवड करून किती दिवस झालेले आहे, तुमच्या कांदा पिकामध्ये नेमकी कोणत्या अडचणी आहेत, या कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. आणि विशेष म्हणजे Milind Bhor या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर तुम्ही आजच नवीन असाल, एकदा आपल्या चॅनलला नक्की व्हिजिट द्यायची. त्यामध्ये तुम्हाला कांदाच नाही, कांदा, मिरची, टोमॅटो, वांगी, झेंडू, फ्लावर, कोबी, तुमच्या शेतामध्ये कोणतंही पीक असू द्या, या सर्व पिकांची माहिती टप्प्याटप्प्यानुसार विथ प्रॅक्टिकल माहिती ऑन प्लॉट तुम्हाला बघायला मिळणार आहे. निश्चित प्रकारे शेतकरी बांधवांचा कमी खर्चामध्ये कशा पद्धतीने उत्पादन वाढवता येईल याकडे आपण जास्त प्रमाणे लक्ष दिलेलं आहे. धन्यवाद. जय जवान, जय किसान.